नमस्कार मित्रांनो, आजच्या या लाईव्हमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. शक्तिपीठ महामार्ग बाधित शेती बचाव कृती समिती जिल्हा सांगली, शक्तिपीठ महामार्ग रद्द करा. यावरती आपणास काय वाटतं ते आपणास मत व्यक्त करायचं आहे. शक्तिपीठ महामार्ग बाधित शेती बचाव कृती समिती जिल्हा सांगली, शक्तिपीठ महामार्ग रद्द करा. चाळीस टक्के लोक यस म्हणतायत, पंचावन्न साठ टक्के लोक नाही म्हणतायत, पंचेचाळीस होय म्हणतायत, पंचावन्न नाही म्हणतायत. नमस्कार मित्रांनो, आजच्या या लाईव्हमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. K D miracles, K D trading miracles, Kiran sir म्हणतायत good afternoon sir. Good afternoon Kiranji. शक्तिपीठ महामार्ग शेती बचाव कृती समिती जिल्हा सांगली, शक्तिपीठ महामार्ग रद्द करा. होय म्हणणारे बेचाळीस टक्के, नाही म्हणणारे अठ्ठावन्न टक्के, होय म्हणणारे अडतीस टक्के, नाही म्हणणारे बासष्ट टक्के. लवकर लवकर काल समजावून सांगितलेलं आहे, वरच्या कोपऱ्यामध्ये तीन डॉट असतात उजव्या बाजूला, त्याच्यावरती प्रेस करायचं आहे. तुम्हाला असा बाण येतो, तो बाण शेअरचा क्लिक करायचा आहे. मग त्यानंतर तुम्हाला व्हॉट्सअप, फेसबुक किंवा सगळे पर्याय येतात, तर सगळीकडे हे लाईव्ह शेअर करायचं आहे. शक्तिपीठ महामार्ग बाधित शेती बचाव कृती समिती जिल्हा सांगली, शक्तिपीठ महामार्ग रद्द करा या आशयाने त्यांनी आज व्हिडिओ टाकलेला आहे. मी दोन मिनिटाचा, एक मिनिटाचा सरकारचं महाळ घातलेला आहे. एकंदरीतच तुम्हाला सदरील लाईव्हसाठी वरती जे तीन डॉट आहेत ते तीन डॉटवरती क्लिक करा इथं वरच्या बाजूला. मी आता मी लाईव्ह करतो त्यामुळं मला इथं पर्याय आहे खाली, कुठं इथं तुम्हाला इथं पर्याय असेल, तो क्लिक केला तीन डॉटवरती, तुम्ही तीन टिपक्यांवरती बोट ठेवलं की तुम्हाला इथं असं एक ह्या ठिकाणी असा एक बाण दिसेल, तर त्या बाणावरती क्लिक करा, शेअर म्हणून ऑप्शन असेल, ते तिथं क्लिक केलं की तुमचं समोर येणार व्हॉट्सअप वगैरे सगळं, फेसबुक, तुमचं टेलिग्राम, इंस्टाग्राम आणि जीमेल. तर त्यापैकी व्हॉट्सअपला क्लिक करा, स्टेटसवरती एक ठेवा आणि इतर जे तुमचे ग्रुप आहेत त्या ग्रुपवरती शेअर करा. नमस्कार मित्रांनो, आजच्या ह्या लाईव्ह.